भोकरदन नाका येथील मारहाण प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी जालन्यात संभाजीनगर परिसरातील पाच जणांना घेतले ताब्यात. काल बुधवारी रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान भोकरदन नाका परिसरामध्ये टोळक्याकडून एक ते दोन तरुणांना लाट्याकाट्यांनी जबर मारहाण करण्याची घटना घडली होती. मारहाण केल्यानंतर मारहाण करणारे तरुण घटनास्थळावरून पसार झाले होते, तर जखमी तरुणांना शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आज दिनांक अकरा रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी हल्लेखोराचा तपास घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली होती. रात्री उशिरा पोलिसांनी चार आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक असे पाच जणांना ताब्यात घेतले असल्याची माहिती आहे. ताब्यात घेण्यात आलेले पाचही आरोपी जालन्यातील संभाजीनगर येथील असल्याची माहिती आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून जालना शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असल्याचं दिसून येत आहे.